updateindiatv, हर खबर सच्चाई की ओर.
जिंतूर पोलिसांची मोठी कारवाई. बोलेरो पिकअप वाहनासह एकूण 17,58,400 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात. जिंतूर पोलिसांच्या पथकाने माऊली मंगल कार्यालय, शिवाजीनगर येथे 22 मार्च रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास मोठी कारवाई करत बोलेरो पिकअप वाहन ताब्यात घेतले. सदर वाहनामध्ये 10,58,400 रुपयांचा गुटखा होता. वाहनासह एकूण 17,58,400 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद बनसोडे, पोलीस अंमलदार मुरकुटे, सय्यद अनवर, होमगार्ड बुधवंत कामिटे यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी MH 22 AN 1581 या क्रमांकाचे संशयित वाहन थांबवून त्याची पाहणी केली असता सदर वाहनात गोवा गुटखा मिळून आला. पोलिसांनी या वाहनातून 10,58,400 रुपयांचा गुटखा जप्त केला. तसेच 7 लाखाचे एक वाहनही ताब्यात घेतले. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद बनसोडे यांच्या फर्यादीवरून नवनाथ शहाजी डोंबे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सय्यद हे करीत आहेत. जिंतूर तालुका प्रतिनिधी शेख अहमद.